नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजेच आज आपण एकदम सगळ्यात अवघड रेसिपी घेऊन आलो आज चॅनलवर. म्हणजे ती रेसिपी आणून मी लय मोठा रिस्क घेतलो असं वाटतं मला आपल्या चॅनलवर. तर रेसिपीचं नाव मी सांगणारच आहे, परत त्याच्या आधी मी सांगतो की रेसिपी काय बोलू या रेसिपीबद्दल. खूपच कठीण आणि अवघड असं मी म्हणणार नाही आहे, एकदम सोपी रेसिपी आहे असं, हां असं म्हणू शकतो आपण. एकदम सोपी रेसिपी आणि जे फक्त महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये रेसिपी असणार, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एकदम लुकमध्ये महाराष्ट्रीयन तडका पिडकासोबत. म्हणजे आज आपण बनवणार आहोत मॅगी. मॅगीचं नाव तर सांगितलं आहे, Maggi recipe महाराष्ट्रीयन तडक्यासोबत एकदम अशा क्वालिटी क्वांटिटीचा तर ना तुम्ही सोडून असते आपल्या चॅनलवर. अगर तुम्ही नवीन बघताय आपल्या चॅनलवर तर पहिले जाऊन आपले जुने व्हिडिओ बघा, मग या रेसिपीवर बघा, म्हणजे कळेल की आपल्या चॅनलवरचं कंटेंट कसं येतं, म्हणजे रेसिपी कशा राहतात आपल्या चॅनलवर. ठीक आहे, चला तर मंडळी आज आपल्या रेसिपीला काय काय सामग्री लागणार आहेत ना या गोष्टीवर. टमाटर संपलं होतं आपल्या रेसिपीसाठी, मग अचानक मला माझ्या राजस्थानच्या मित्राला सांगावं लागलं, भाई राजस्थानचे टमाटे मला पाठवून दे, एकदम लाल भून एकदम उन्हामध्ये तापलेले असे टमाटे म्हणजे लाल, म्हणून राजस्थानचे टमाटे आजच्या रेसिपीसाठी आपल्या. आणि मिरची बांगलादेशची, हा तुम्हाला माहित नाही पण मिळते बांगलादेशमध्ये मिरची, ठीक आहे समजून घ्या, म्हणून बांगलादेशची मिरची आहे. बस हे दोनच आयटम आपल्याला लागणार आहेत मॅगीसाठी. आणि वाटाणे, मेन आयटम वाटाणा. वाटाणा वाटाणा मागवलाय आपण आफ्रिकातून, खूप शोध लावा लागला त्यांना वाटाण्यासाठी, कारण संपलं होतं आपल्यापाशी, म्हणून सीधा आफ्रिकाहून वाटाणा. तर तुम्ही रेसिपी बघून घ्या, आपण भेटूया व्हिडिओच्या शेवटला म्हणजे एंडला हो. ठीक आहे, तर चला दाखवतो आयटम्स काय काय लागणार आहेत. आपण इथं घेतलंय वाटाणे, एक टमाटर, 2 मिरच्या आणि वाटाणे घेतले आपण अर्धी वाटीच्या हिशोबाने. ठीक आहे, तर चला तर मित्रांनो बघा आपण सामग्रीचं पूर्ण आयटम चॉप करून घेतलेलं आहे. मिरची कट केलेली आहे, टोमॅटो कट केलेला आहे आणि आपण एक पॅकेट मॅगीचं घेतलेलं आहे, ठीक आहे, बनवण्यासाठी. तर चला तर मित्रांनो आपण कढई ठेवले तापवायला. ठीक आहे, थोडंसं तापल्यानंतर आपण त्याच्यात टाकूया ऑइल, अर्धा चमचा तेल बस झालं मॅगी बनवायला. ठीक आहे, अर्धा चमचा ऑइल, अर्धा ते एक चमचा ऑइल टाकू शकता, असा काही विषय नाही आहे. ठीक आहे, तेलला थोडंसं थोडंसं गरम होते ऑइलला. ठीक आहे, त्यानंतर आपण टाकूया मिरच्या कट केलेल्या. तर आता टाकू आपण मिरच्या, तेल गरम झालेलं आहे चांगलं. ठीक आहे, चांगलं त्याला हलवायचं एकदम आपल्या महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये असं आपण मॅगी बनवतोय मस्त, एकच नंबर. ठीक आहे, तेल चांगलं गरम झालेलं आहे, आता आपण लगेच टाकूया टमाटर. तर आता टाकूया टमाटर.
बस. तर आपण हे करूया प्रॉपर तेलामध्ये टमाट्याला प्रॉपर हे व्हायचे आपल्याला. आता आपण प्रॉपर टेस्ट उतरायला पाहिजे टमाट्याचा मॅगीमध्ये. मग बघा टेस्ट, अशी मॅगी तुम्ही खाल्ला नसताल बनवून, युनिक. आणि चुटकीभर आपल्याला टाकायचं मीठ, ठीक आहे. चुटकीभर, एकदम चुटकीभर मीठ टाकायचं बस, आणि हलवायचं मीठ टाकून, कारण लवकर टमाटर मेल्ट होण्यासाठी, तेलामध्ये चांगलं फ्राय होण्यासाठी, ठीक आहे. 1 ते 2 मिनिटात आपलं चांगलं टमाटर हे होऊन जाईल त्याला फ्राय, ठीक आहे. 1 ते 2 मिनिट ठेवायचं आपलं लो फ्लेमवर, ठीक आहे, टमाट्याला चांगलं हे होण्यासाठी, मेल्ट होण्यासाठी. तर आता टाकूया आपण वाटाणे, ठीक आहे. वाटाणे बॉईल केलेले वाटाणे आहेत, त्याला आपण मिक्स करून घेऊया सगळ्या वाटाण्याला, ठीक आहे. बॉईल केलेले वाटाणे चांगलं मिक्स करून घेऊया त्याला. तर आता टाकूया थोडंसं काश्मीरी लाल मिर्च, ठीक आहे. थोडंसं महाराष्ट्रामध्ये आपण स्पायसीनेस नाही खाल्लं तर काय उपयोग मग, हां, म्हणून थोडंसं लाल काश्मीरी मिर्च टाकून त्याला हलवून घ्यायचं थोडंसं स्पायसी करण्यासाठी, ठीक आहे. मस्त, बस. चुटकीभर मीठ, ठीक आहे. ते चांगलं आपण आता मिक्स करून घेऊया. आपण मिरचू टाकलो, थोडंसं चुटकीभर मीठ पण टाकलोय, ठीक आहे, कारण वाटाण्याला आणि टमाट्यासाठी, कारण वाटाण्याला आणि टमाट्याला हे होण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकलो आणि मिरचू टाकलो थोडंसं स्पायसीनेससाठी, ठीक आहे. प्रॉपर हे झालेलं आहे. आता आपण पाणी टाकूया मध्ये, 1 गिलास पाणी, ठीक आहे, बस. आता आपण त्याला घेऊया हलवून प्रॉपर, ठीक आहे. मॅगी बनल्यानंतर त्याचा टेस्ट बघा फक्त तुम्ही, काय क्वालिटी बनणार आहे, ठीक आहे. आता आपण टाकूया मॅगी, ठीक आहे, प्रॉपर 1 ग्लास पाणी बस झालं मॅगीला बॉईल होण्यासाठी, ठीक आहे, प्रॉपर. आता आपण वेट करूया 1 ते 2 मिनिट, पुन्हा टाकूया आपण फायनल लुक्ससाठी Maggi masala. आता आपण ठेवूया 1 ते 2 मिनिटासाठी आरामात मॅगी तयार होते. मग पुन्हा टाकूया आपण Maggi masala. आत्ताच नाही टाकायचं आपल्याला, वेट करायचं आहे. मॅगी प्रॉपर खिली झाले, आता बघू शकता मॅगी कशी आपली खिली खिली झाली, ठीक आहे. आलं एकदम पाण्यामध्ये प्रॉपर, ठीक आहे. आता आपण मसाला टाकूया वरून प्रॉपरपणे. चला Maggi masala, आत्ता Maggi masala टाकायचा आपल्याला, ठीक आहे. Maharashtrian Maggi नाद करतो काय असं मी म्हणणार नाही, मी नाद नाही करत कुणाचा, म्हणून मी नाही म्हणणार, ठीक आहे. मग तर टाकतोय Maggi masala टाकायचा आपल्याला प्रॉपर.
आता बघा कसं झालं, एकच नंबर ना, क्वालिटीच क्वालिटी. असं वेट करू आता आपण, आत्ताच हलवायचं नाही आपल्याला, ठीक आहे. थोड्या वेळानंतर हलवायचं आपल्याला. तर अर्धा मिनिट झालेलं आहे आपल्याला, अर्धा ते 1 मिनिटानंतर आपल्याला ते हलवायचं, ठीक आहे. तर आता आपण हलवून घेऊया प्रॉपर, कारण मसाला चांगला मॅगीमध्ये खिला खिला सारखं व्हायला पाहिजे, ठीक आहे. मग बघा टेस्ट आणि टेस्ट विशेष नाही, एक वेळेस खाल्ला ना बनवून नेक्स्ट टाईमला सुद्धा तुम्ही तेच रेसिपी ट्राय करता. वाटाणे थोडंसं आवडतात म्हणून आपण क्वांटिटी जास्ती घेतली वाटाण्याची, तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता वाटाणे कमी जास्ती प्रमाणात, ठीक आहे. फक्त क्वालिटी बघा फक्त बनल्यानंतर, ठीक आहे. आता आपण त्याला सोडूया 1 मिनिटासाठी प्रॉपर हे होण्यासाठी, ठीक आहे. त्याचा रंग अजून खिलण्यासाठी मॅगीचा. तर मित्रांनो आपली मॅगी तयार आहे. बघा लोक म्हणतात 2 मिनिटात, आपण किती 1 ते 2 मिनिटाच्या आतच आपण तयार केली आपली मॅगी. क्वालिटी बघा एकच नंबर, खिले खिले पूर्ण अखंड मॅगी प्रॉपर, ते पण महाराष्ट्रीयन तडक्यासोबत. हां आहे का नंबर 1. तर आपण आता करूया बंद गॅस. तर मंडळी कसं काय आपली मॅगी महाराष्ट्रीयन तडक्यासोबत कशी दिसायला आहे? हां मस्तच ना, क्वालिटी.
व्हिडिओ चालू आहे का तू बघा, आमचं कॅमेरामॅन ना असं आम्ही मस्त आता आनंद घेतच होतो, आमचं कॅमेरामॅन असं घेऊन येतो ना की काय बोलू. ठीक आहे, मी मॅगीच प्लेट साईडला ठेवतो, मग तुमच्याशी बोलतो, ठीक आहे, थांबा. मग म्हणलं कशी वाटली आपली रेसिपी, चांगली ना? आणि हा मित्रांनो, तुम्ही आमचे व्हिडिओ लास्टचे आम्ही 1-2 व्हिडिओ अपलोड केले होते या चॅनलवर, त्याच्यावर तुम्ही भरभरून लोकांनी बघितले, खूप चांगलं वाटलं की लोक आपले व्हिडिओ बघतायत, म्हणून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर 187 सबस्क्रायबर झालेले आहेत, म्हणतात त्याच्यासाठी खूप प्रेम, ठीक आहे, की 187 सबस्क्रायबर ते आपल्यासाठी म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की तुम्ही आम्हाला सबस्क्राईब केलं आमच्या चॅनलला, म्हणून खूप खूप धन्यवाद. 187 सबस्क्रायबर झाल्याबद्दल सगळ्याला धन्यवाद, thank you. आणि असंच तुमचं प्रेम आपल्या चॅनलवर राहू द्या आणि नवनवीन व्हिडिओला असंच बघत राहा आणि सपोर्ट करा आपल्या चॅनलला. आणि लवकरच्या लवकर आपल्या चॅनलवर 1K subscriber आपल्याला करायचे. करायचं म्हणजे आमचं चॅनल म्हणत नाही, आपलं आणि तुमचं चॅनल असं समजून या चॅनलला सपोर्ट करा आणि प्रेम द्या. आणि लवकरच्या लवकर आपल्याला या चॅनलवर 1K सबस्क्रायबरवर पोहोचायचं आहे. आणि 1Kवर आपण आपल्या चॅनलवर एकदम खास सरप्राईज आहे आपलं, ते मी 1K subscriber झाल्यावरच सांगेल आपल्या चॅनलवर की काय सरप्राईज आहे की 1Kवर, ठीक आहे. मग लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करा किती होईल तेवढं, ठीक आहे. तोपर्यंत बाय, एन्जॉय करा, खा प्या आणि असेच थकले.